थोडंसुद्धा लेबर पेन म्हणून असं काहीच होत नव्हतं मला. तर तिथं सोनोग्राफी केल्यानंतर ही गोष्ट समोर आली की तर रिपोर्टमध्ये जे आलं होतं ना ते ऐकून आम्ही सगळेजण इतकं घाबरलो होतो ना. मग मला सगळ्यांनी समजून सांगितलं माझ्या बाळाच्या जीवाला धोका असू शकतो, त्या गर्भनाळची माझी लिमिट संपलेली होती म्हणून. तर तुम्ही पण असल्या सिच्युएशनमध्ये जास्त काही विचार करू नका, डॉक्टर जसं म्हणतात तसंच करा. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल निमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण मस्त मजेत ना? मीही खूप मस्त आणि मजेत आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ ना खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. तर प्रेग्नेंट लेडीसाठी तर हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे की जे लेडी प्रेग्नेंट आहेत ना त्यांनी तर हा व्हिडिओ विशेष कर बघा, स्किप ना करता शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या प्रेग्नन्सीमध्ये काय काय कॉम्प्लिकेशन आल्या आणि माझी डिलिव्हरी कशी झाली, नॉर्मल झाली का सी सेक्शननी झाली आणि मला काय काय त्रास होता, मला काय काय त्रास होत होता आणि डॉक्टरने मला असं काय सांगितलं होतं की ती ऐकून मला इतकं रडू आलं होतं ना, माझं रडणंच थांबत नव्हतं. मी खूप म्हणजे खूप घाबरली होती. तर आमच्या पुढं म्हणजे कोणतंच ऑप्शन दिसत नव्हतं की काय करावं ह्या सिच्युएशनमध्ये. खूप म्हणजे खूप आम्ही सगळेजण घाबरलो होतो आणि शेवटी आम्ही काय डिसिजन घेतलं हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि मेन म्हणजे मी माझ्या हेल्दी डाएटमध्ये काय काय घेत होती किंवा काय खात होती सगळं मी तुम्हाला सांगणार आहे आणि मला कसले कसले क्रेविंग्स होत होते हे पण सांगणार आहे. आणि सोनोग्राफी मी किती केल्या, म्हणजे काय काय माझ्या सोनोग्राफीमध्ये आलं होतं हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. सो फ्रेंड्स, इथं मी तुम्हाला सांगते की माझी पहिली सोनोग्राफी मी कधी केली आणि सोनोग्राफीमध्ये काय काय आलं होतं. तर मी 2.5 महिन्याची प्रेग्नंट होती तेव्हा आम्हाला समजलं की मी प्रेग्नंट आहे. तर आम्ही तेव्हा ना गावी होतो आणि लगेच डॉक्टरकडे गेलो, चेकअप वगैरे केलं, सगळं व्यवस्थित होतं, काय सुद्धा प्रॉब्लेम नव्हत्या. त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि पहिली सोनोग्राफी मी थर्ड मंथमध्ये केली असेल. तर पहिली सोनोग्राफी मी पुण्यामध्ये केली असेल. तर माझी सगळी ट्रीटमेंट, सगळे अपॉइंटमेंट पुण्यामध्ये चालू होती. माझी मावशी पण पुण्यालाच राहते. तर पुण्यामध्ये जे डॉक्टर आहेत ना ते आमच्या फॅमिली डॉक्टरच आहेत, म्हणजे आमच्या गावाकडचे. तर खूप चांगले डॉक्टर होते, खरंच खूप म्हणजे खूप भारी डॉक्टर होते. तर पहिली सोनोग्राफी मी थर्ड मंथमध्ये केली. तर पहिली सोनोग्राफीमध्ये काय सुद्धा प्रॉब्लेम नव्हती, सगळं व्यवस्थित होतं. तर हातपाय काय आले नव्हते बाळाचे, म्हणजे की चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये बाळाचे हातपायही यायला चालू होतात. त्यानंतर दुसरी सोनोग्राफी 4 ते 5व्या महिन्याच्या मध्ये केली होती आणि त्या दुसऱ्या सोनोग्राफीमध्ये पण काय प्रॉब्लेम नव्हत्या. तेव्हा माझ्या बाळाच्या हाताची बोटं, पायाची बोटं आणि डोक्याचं सगळं भाग असतं ना ते सगळं यायला चालू झालं होतं. आणि ह्यांना पण दाखवलं होतं त्या डॉक्टरने की तुमच्या बाळाची बोटं यायला चालू झालेत, असं असं असे असे इम्प्रूव्हमेंट होते. खूप भारी वाटलं आम्हाला ते बघून. काय समजत तर नव्हतं पण तरी पण खूप भारी वाटत होतं. आणि त्यानंतर तिसरी सोनोग्राफी बहुतेक 7व्या महिन्यामध्ये केली आणि 7व्या महिन्यामध्ये पण काय सुद्धा प्रॉब्लेम नव्हती, सगळं व्यवस्थित होतं, बाळ पण चांगलं होतं. फक्त 5व्या महिन्यामध्ये जी दुसरी सोनोग्राफी केली होती ना त्यात बाळाचं वजन थोडंसं म्हणजे पाहिजे होतं तेवढं नव्हतं, खूप कमी होतं. तर मला डॉक्टरनी ना जे आमची ट्रीटमेंट चालू होती ना त्या डॉक्टरनी ना मला एक पावडर दिली होती प्रोटीन पावडर म्हणून. तर ती पावडर मला दिवसातून 2दा दुधात टाकून प्यायला सांगितली होती. तर मी पेत होती आणि मला त्याची टेस्ट पण खूप आवडत होती. काय काय लेडीजना ना ते पावडरची प्रोटीन पावडरची टेस्ट आवडत नाही, बट मला खूप आवडत होती. सो हे बघा फ्रेंड्स, हेच बाळ आहे, ह्याच बाळाचं मी तुम्हाला सांगते. तर आता झोपून उठलेला आहे, मी व्हिडिओ बनवत होते तोपर्यंत झोपून उठला. झोपून उठली तू? झोप झाली? सो फ्रेंड्स, तिसरी सोनोग्राफी माझ्या 7व्या महिन्यामध्ये केली आणि त्या सोनोग्राफीमध्ये पण काय प्रॉब्लेम नव्हती, सगळं व्यवस्थित होतं आणि सगळं चांगलं होतं. बाळाचं वजन पण खूप चांगलं होतं, रक्त वगैरे सगळं व्यवस्थित होतं. तर मी 7व्या महिन्यापर्यंत 3 सोनोग्राफी केल्या होत्या, सगळ्या चांगल्या होत्या, अजिबात काय प्रॉब्लेम नव्हती. आणि मला कोणत्या प्रकारचे मेडिसिन्स पण चालू नव्हते, फक्त प्रोटीन पावडर आणि कॅल्शियमची गोळी एवढंच चालू होतं, दुसरं काही चालू नव्हतं मला, किंवा सलाईन किंवा आणि दुसऱ्या प्रकारच्या मेडिसिन्स हे कुठलंच काय चालू नव्हतं मला, काहीसुद्धा प्रॉब्लेम नव्हती 7व्या महिन्यापर्यंत. आणि 8व्या महिन्यामध्ये 8वा महिना संपल्यानंतर मी 9व्या महिन्यामध्ये माझ्या माहेरी गेले मम्मीकडे. तर आमच्या इथं ना पहिली डिलिव्हरी ना माहेरी असते, त्याच्यामुळे मी 9व्या महिन्यामध्ये माझ्या मम्मीकडे गेले. तर तेव्हा 9व्या महिन्यामध्ये पण मी चौथी सोनोग्राफी केली, सगळं व्यवस्थित होतं, काय प्रॉब्लेम नव्हती, बाळ पण चांगलं होतं. आणि मी नॉर्मल डिलिव्हरीसाठी ना खूप म्हणजे खूप प्रयत्न केला. जसा मला 7वा महिना लागला ना तसं मी 3 महिने रेग्युलर सकाळी उठल्यावर एक्सरसाइज व्यायाम करत होती, जे नॉर्मल डिलिव्हरीसाठी करतात ते सगळं मी एक्सरसाइज केल्या होत्या. त्यानंतर फ्रेंड्स, इथं मी तुम्हाला सांगते की मी माझ्या हेल्दी डाएटमध्ये काय काय घेत होते. तर सर्वात आधी मॉर्निंगला उठल्यानंतर नारियल पाणी, आणि नारियल पाणी तर माझं डेलीचं फिक्सच असायचं, सकाळचं एक आणि संध्याकाळचं एक. पूर्ण 9 महिने मी नारियल पाणी काय अजिबात सोडलेलं नाही. पूर्ण 9 महिने पुगू माझ्या पोटात होतं, तर मी डेली नारियल पाणी प्यायचे सकाळ संध्याकाळी. तर सकाळी उठल्यानंतर एक नारियल पाणी प्यायची, त्यानंतर एक्सरसाइज करायची जी नॉर्मल डिलिव्हरीसाठी करतात, आणि मग आंघोळ वगैरे करायची. आणि नाश्त्यामध्ये पण माझं डेलीचं फिक्सच असायचं, 2 अंडी बॉईल केलेली आणि बदाम, मोडलेली मटकी आणि खजूर, ब्लॅक डेट्स जे असतात ते, आणि फ्रूट्समध्ये ॲपल नाही तर संत्रे, हे माझं डेलीचं फिक्सच असायचं. आणि राहिली गोष्ट नॉनव्हेजमध्ये अंडीची, तर मी अंडी अजिबात खात नव्हती. नॉनव्हेजमध्ये काहीसुद्धा खात नाही मी, अजून पण खात नाही. पण जेव्हा बुकू पोटात होता ना तर तेव्हा मला ही जबरदस्ती खायला लावायचे, कारण ना डॉक्टरनी मला सांगितलं होतं की तुम्ही अंडी डेलीचं खावा, 2 बॉईल केलेले. तर मला ही जबरदस्ती खायला लावायची, तर मला अजिबात खाऊ वाटत नव्हतं.
आणि एक दिवशी तर आमची भांडणं पण झालती की तू अंडी का खात नाही, अशी का करते, मग मी पण नाही खाणार. त्यांनी फेकूनच दिले होते अंडी. खूप म्हणजे खूप राग आला होता त्यांना. तर मी तेव्हापासून डेलीचे 2 मॉर्निंग 2 अंडी खात होते. तर मी माझ्या बाळासाठी म्हणजे की माझं बाळ हेल्दी असावं त्यासाठी मी रोज डेलीची मॉर्निंगला 2 अंडी खात होती. त्यानंतर लंचमध्ये मी चपाती आणि भाजी खात होती. चपाती म्हणले का मला खाऊच वाटत नव्हते तरी पण खात होती. आणि कधी कधी फोडणीचं भात वगैरे असं बनवत होते. आणि क्रेविंग्समध्ये म्हणलं का मला सगळ्यात जास्त नाही स्ट्रीट फूड खूप खाऊ वाटत होतं, म्हणजे की मोमोज, मंचुरियन असं बाहेरचं खरंच खूप खाऊ वाटत होतं मला, पाणीपुरी म्हणा. तर हे मला कधीच बाहेरचं आणून देत नव्हतं. मला म्हणायचं मी तुला घरीच बनवून देतो, तुला काय खायचं ते सगळं तू मला सांग. तर मला मोमोज, मंचुरियन, पाणीपुरी असलं खूप खाऊ वाटत होतं. तर मी पूर्ण 9 महिने बाहेरचं मी कसलंच खाल्लेलं नाही. मोमोज म्हणा, मंचुरियन म्हणा, अजिबात मी बाहेरचं खाल्लं नाही. ह्यांनी मला घरीच बनवून दिलं हे सगळं. खरंच ही गोष्ट मला ह्यांची खरंच खूप आवडते की मला 9 महिने पूर्ण बाहेरचं काहीसुद्धा खाऊन दिलं नाही. आणि मी स्ट्रीट फूड म्हणलं का ते कसले पण ऑइलमध्ये बनवलेलं असतं, चांगलं नसतं, फूड कलर किती वापरतात त्यांनी, तर हे अजिबात आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं. तर ह्यांनी मला ना खरंच बाहेरचं अजिबात खाऊन दिलं नाही, घरी सगळं बनवून दिलं. आणि घरीच आम्ही मोमोज, मंचुरियन, पाणीपुरी बनवायचो आणि खूप घरची चव वेगळीच असते. तर मी 9 महिने पूर्ण बाहेरचं अजिबात काहीच खाल्लं नव्हतं, कधीतरीच खाल्लं तर खाल्लं, नाहीतर मला रोज अशी क्रेविंग्स व्हायची मोमोज खाण्याची. तर आठवड्यातनं एकदा तर मी मोमोज, मंचुरियन असं बनवतच होती घरी. आणि मला ना आईस्क्रीम खूप आवडते, आता पण मला आईस्क्रीम खूप आवडते. प्रेग्नन्सीच्या आधी पण आईस्क्रीम फार आवडायची, बट जेव्हा मी प्रेग्नंट होते ना तेव्हा मला आईस्क्रीम म्हणलं का उलटीच व्हायची, अजिबात मला आईस्क्रीम खाऊ वाटत नव्हते. पूर्ण 9 महिने मी आईस्क्रीम कसलीच खाल्ली नसेल, फक्त आणि फक्त चॉकलेट आणि स्ट्रीट फूड एवढंच खाल्लं असेल. तर असं म्हणतात की जेव्हा पोटात मुलगा असतो तेव्हा आईस्क्रीम खाऊ वाटत नाही आणि मुलगी असते तेव्हा आईस्क्रीमची क्रेविंग्स खूप होते. असं तर मी काय विश्वास ठेवत नाही. तुम्ही असल्या गोष्टीला विश्वास ठेवता का मला कमेंट करून सांगा की माझी डिलिव्हरी कशी झाली, म्हणजे c section झाली का नॉर्मल झाली. तर मी 9व्या महिन्यात माझ्या माहेरी गेली. माहेरी गेल्यानंतर 9व्या महिन्यात माझी चौथी सोनोग्राफी केली. तर सो फ्रेंड्स, माझ्या मम्मी पप्पा ना MPमध्ये एक छोटंसं गाव आहे तिथं राहतात. तर तिथं ना हॉस्पिटल चांगलं नाही, म्हणजे की सरकारी हॉस्पिटल आहे, बट तिथं ना क्लिनिंग वगैरे चांगली नसते आणि कोणते पण पेशंट येतात. त्याच्यामुळं माझे मम्मी पप्पा ना तिथं डिलिव्हरीसाठी नकोच म्हणायचे. मग माझी डिलिव्हरी जिथं झाली ना तिथून ना माझ्या मम्मी पप्पाचं घर ना 3 तासाच्या अंतरावर होतं. तर खूप डिस्टन्स होतं, म्हणजे खूप लांब पडत होतं. तर हेच टेन्शन आलं होतं की मला लेबर पेन चालू झाल्यावरती कसं जायचं आपण, एवढं लांब, एवढं लांबचा प्रवास कसा करायचा, तू सहन करशील का नाही, हे आम्हाला खूप मोठा प्रश्न पडला होता. तर माझ्या मम्मी पप्पाच्या घरापासून अजून 1 तासाच्या अंतरावर एक छोटंसं गाव होतं. तर तिथं ना खूप चांगले डॉक्टर आहेत आणि हॉस्पिटल पण खूप चांगलं आहे तिथं. तर त्याच्यामुळे मम्मी पप्पा म्हणलं तिथं आपण तुझी डिलिव्हरी करू. मग तिथं चेकिंगसाठी गेल्यानंतर तिथं डॉक्टरनी अजून एकदा सोनोग्राफी करायला सांगितली. मग तिथं सोनोग्राफी केली तर त्या सोनोग्राफीमध्ये काय आलं ते तुम्हाला सांगते. एवढ्या मी 4 सोनोग्राफी केल्या, त्या चारही सोनोग्राफीमध्ये काय सुद्धा प्रॉब्लेम्स नव्हते, सगळं व्यवस्थित होतं. माझे बाळ पण खूप चांगलं होतं. तर त्या 5व्या सोनोग्राफीमध्ये हे सांगितले की माझ्या बाळाला पाणीची खूपच कमी आलेली आहे, म्हणजे की त्याला पाणी पोचं नाही झाले, तर तुमचं लगेच c section करावं लागेल. तर ही गोष्ट ऐकून ना आम्हाला खरंच खूप घाबरल्यासारखं झालं. तर आमचे जे फॅमिली डॉक्टर होते ना पुण्यामध्ये, तर त्यांना आम्ही रिपोर्ट पाठवला. तर त्यांनी सांगितलं की बाळाला पाण्याची कमी व्हायला लागली, पण त्याला हाय अजून भरपूर पाणी त्याला पाहिजे त्या मात्रामध्ये आहे, तुम्ही काय घाबरू नका, अशी काय सिरियस गोष्ट नाही. तर तुम्ही थोडे दिवस अजून वाट पहा, म्हणजे की नॉर्मल डिलिव्हरीसाठी लगेच c section म्हणतात तर तुम्ही लगेच c section करू नका, डॉक्टर तुम्हाला अशीच भीती दाखवणार. तर त्या फॅमिली डॉक्टरनी आम्हाला असं सांगितलं, तेव्हा आम्हाला कुठंतरी बरं वाटायला लागलं. तर त्यानंतर त्या डॉक्टरनी सांगितलं की आम्ही काय ह्याच्या पुढं काय रिस्क घेणार नाही, आम्ही तर तुम्हाला आताच सांगतो c section करावं लागेल, आता तुमच्यावरच आहे डिपेंड की तुम्हाला काय करायचं आहे म्हणून. तर माझी मम्मी म्हणली की आपल्याला इथं करायचंच नाही डिलिव्हरी, म्हणजे डिलिव्हरीसाठी ह्या डॉक्टरकडे यायचंच नाही. त्या डॉक्टरनी खरंच खूप भीती दाखवली होती आणि एकदम रागात ते बोलत होते, त्याच्यामुळं मम्मी म्हणली इथं आपल्याला यायचंच नाही. तर त्यानंतर मम्मी पप्पांनी ही डिसिजन घेतला की आपण डिलिव्हरीसाठी ग्वाल्हेरला जाऊ, म्हणजे की ग्वाल्हेर खूप मोठी सिटी आहे आणि आमच्या घरापासून 3 तासाच्या अंतरावर आहे. म्हणजे की माझ्या मम्मीचं तर म्हणणं हेच होतं की आपण ग्वाल्हेरला जाऊ, ग्वाल्हेरला खूप चांगले डॉक्टर आहेत आणि मोठी सिटी पण आहे. तर माझ्या मम्मीचे एक फ्रेंड आहेत, त्यांनी मम्मीला सांगितलं की ग्वाल्हेरमध्ये एक हॉस्पिटल आहे, आत्ताच नवीन झालेलं आहे, 2 वर्ष झालेत आणि तिथे डॉक्टर पण खूप चांगले आहेत, तर तिथं जावं. आमच्या घरातली पण एक डिलिव्हरी तिथं झालेली आहे. मग माझी मम्मी म्हणली चल तिथं जाऊ आपण, पप्पांना पण तसं सांगितलं, पप्पा म्हणले चालते तिथं जाऊ आपण. मग आम्ही एक दिवशी तिथं गेलो ग्वाल्हेरला, तर माझी मम्मीचे फ्रेंड पण आमच्यासोबत आले होते. मग तिथे गेल्यानंतर त्या पण डॉक्टरनी सोनोग्राफी करायला लावली. मग सोनोग्राफी केल्यानंतर रिपोर्टमध्ये जे आलं होतं ना ते ऐकून आम्ही सगळेजण इतकं घाबरलो होतो ना, खरंच खूप म्हणजे खूप घाबरलो होतो. मम्मी पप्पा हे सुद्धा खूप टेन्शनमध्ये आले होते. हे तर अजून मुंबईलाच होते, म्हणजे की तेव्हा मुंबईला होते, तर हे येणारच होते लगेच. मग रिपोर्टमध्ये तसं आल्यानंतर ह्यांना सांगितलं असं असं आलेलं आहे रिपोर्टमध्ये, तर हे पण लगेच दुसऱ्या दिवशी आले. तर मी तुम्हाला सांगते की रिपोर्टमध्ये काय आलं होतं आणि डॉक्टरनी आम्हाला काय सांगितलं होतं. तर रिपोर्टमध्ये असं आलं होतं की माझ्या बाळापाशी ना पाण्याची पूर्ण कमी झालेली आहे, म्हणजे की माझ्या बाळाला पाणीच पूर्ण नाही झाले, 1%च पाणी होतं. तर ते माझ्या बाळासाठी खूप रिस्की होतं, म्हणजे माझ्या बाळाच्या जीवाला धोका असू शकतं.
आणि दुसरी गोष्ट, जे आईच्या गर्भाशयाला नाळ असते ना, ते बाळाच्या बिंबीला नाळ असते ना, त्याला जॉईंट असते. मग ते गर्भनाळच ना बाळाला आपल्या अन्न पोचवते, म्हणजे की पोषक तत्व पोचवते. एक प्रकारे ते गर्भनाळ ना फिल्टरचं काम करते, म्हणजे की जे विषाणू तत्व असते ना ते आपल्या बाळापर्यंत पोचून देत नाही, एकदम फिल्टर होऊन चांगलं अन्न पोचवते आपल्या बाळाला. मग ते गर्भनाळ असते ना ती माझी त्या गर्भनाळाची लिमिट जे असते ना ते पूर्ण संपलेली होती. तर हेच कारण होतं की त्या गर्भनाळाची माझी लिमिट संपलेली होती, माझ्या बाळाला अन्न पोचत नव्हतं, पाण्याची कमी आली होती. मग त्या गर्भनाळाची माझी लिमिट संपलेली होती, म्हणून डॉक्टर म्हणले की तुम्हाला ॲडमिट करावं लागेल अर्जंटली. तर डॉक्टरनी तसं सांगितल्यानंतर मी खूप म्हणजे खूप घाबरले आणि खूप रडली होती. तर डॉक्टर म्हणले की आपल्याला सी सेक्शनच करावं लागेल, कारण नॉर्मल डिलिव्हरीसाठी तर पिशवीचे तोंड जे असतं ना ते ओपनच झालेले नाही आणि आपण त्याची वाट बघितली की पिशवीचे तोंड आत्ता ओपन होईल, नंतर ओपन होईल, तर ते आपल्या म्हणजे की माझ्या बाळासाठी खूप रिस्की होऊ शकतं. तर बाळाच्या जीवाला खूप धोका आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच डिसिजन घ्यावं लागेल. मग त्यानंतर ह्यांच्यासोबत डॉक्टरचं कॉलवरती बोलणं झालं. डॉक्टरनी ह्यांना पण समजून सांगितलं. मग ह्यांनी ही डिसिजन घेतलं की आपण सी सेक्शनच करू, तर आपण कोणतंही रिस्क घेऊ शकत नाही डॉक्टर असं म्हणतात. तर मग डॉक्टरनी सांगितलं की आता तुम्ही डिसिजन घ्या, आम्ही तर कोणतं रिस्क घेऊ शकत नाही, जे होतं ते सगळं तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे. मग आम्ही शेवटी हेच डिसिजन घेतलं की सी सेक्शनच करायचं. मग डॉक्टरनी ना मला एक पेशंटच्या बाबतीत सांगितलं की त्यांना 10 महिने पूर्ण झाले होते आणि त्यांना कसलंच लेबर पेन होत नव्हतं. मग त्यांची जी गर्भनाळ असते ना त्याची लिमिट 10 महिन्यापर्यंत होती, म्हणजे की त्यांची लिमिट 10 महिने झाल्यानंतर संपली होती. काय काहींची 8 महिने झाल्यानंतर संपते, काय काहींची उशीरनं संपते. तर माझी 9 महिने 9 दिवस झाल्यानंतर गर्भनाळची जी लिमिट असते ना ती पूर्ण संपलेली होती. त्याच्यामुळे माझं सी सेक्शन करावं लागलं आणि मला कसलंच पेन होत नव्हतं, म्हणजे थोडंसुद्धा लेबर पेन म्हणून असं काहीच होत नव्हतं, मला असं काहीच जाणवत नव्हतं, पोटात पण कसलंच दुखत नव्हतं. मग शेवटी हेच डिसिजन घेतलं की माझं सी सेक्शन करायचं म्हणून. मग हे पण दुसऱ्या दिवशी लगेच आले. त्या सिच्युएशनमध्ये ना मला खरंच काय समजत नव्हतं, इतकं मी रडत होते ना, खूप घाबरली होती. मला असं वाटत होतं की ऑपरेशन करताना मला दुखायला लागल्यावर किंवा मला सहन नाही झालं तर मी कसं करणार. मग मला सगळ्यांनी समजून सांगितलं मम्मीने की तुला भुलीचे इंजेक्शन देणार, तुला समजणार पण नाही की तुझं ऑपरेशन चालू आहे. मला माहिती आहे की ॲनेस्थेशियाचं इंजेक्शन देतात आणि काय समजत नाही आपल्याला, तरी मी वेड्यासारखं तेच सारखं सारखं डोक्यात विचार करत होते की मला दुखणार तर नाही ना, मला सहन होईल का नाही, असं तसं विचार चालूच होतं माझ्या डोक्यात. आणि ह्यांनी पण मला खूप समजून सांगितलं. मग मी रडायचीही बंद झाली आणि एकदम रिलॅक्स होऊन बसले. मग तेव्हा कुठंतरी मला बरं वाटायला लागलं, कारण ना मी रडले असते जास्त आणि घाबरले असते तर ते माझ्यासाठी आणि माझ्या बाळासाठी खूप रिस्क होऊ शकतं, त्याच्यामुळे मी रडायचीही बंद झाली. आणि ह्या फ्रेंड्स एक गोष्ट सांगायची राहिली की जेव्हा डॉक्टरनी आम्हाला असं सांगितलं ना, मग डॉक्टर म्हणले आता तुम्ही बघा काय डिसिजन घेताय, म्हणून आम्ही तर कोणतं रिस्क घेऊ शकत नाही, सी सेक्शनच करावं लागेल. मग आम्ही आमचं डिसिजन घेत होतो. मग डॉक्टर त्यांच्या घरी गेले.
आणि जे आमच्यासोबत माझ्या मम्मीचे फ्रेंड आले होते ना, ते त्या आंटीनी ना त्या दादांना विचारले की आम्ही आता घरी जातो, उद्या ॲडमिट करतो पायलला, कारण ना जे बाळाला कपडे वगैरे लागतात ना ते आम्ही कायसुद्धा आणलेलं नाही, तर उद्या आम्ही सगळं घेऊन येतो आणि पायलला पण ॲडमिट करतो. मग ते दादा म्हणले चालते जावा, उद्या ॲडमिट करा. मग त्या दादांनी डॉक्टरला फोन केला की ती पेशंट आले होते ते तर घरी गेलेत, उद्या ॲडमिट करतो म्हणून सांगितलं त्यांनी. मग डॉक्टर म्हणले नको नको, त्यांना आजच ॲडमिट करावं लागेल, त्यांना फोन करा आणि लगेच बोलवून घ्या, तर कोणतंही रिस्क घेऊ शकत नाही आपण, त्याच्यामुळे त्यांना लगेच फोन करा. मग आम्ही ना सकाळपासून कायसुद्धा खाल्लं नव्हतं, मग आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. मग त्या आंटींना ना त्या दादांचा फोन आला की तुम्ही कुठंपर्यंत पोचलाय. मग त्या आंटी म्हणले अजून आम्ही ग्वाल्हेरमध्येच आहे, नाश्ता करतोय. मग ते दादा म्हणले की त्या पेशंटना आज कायसुद्धा चारू नका, पाणीसुद्धा पाजू नका, त्यांना आजच ॲडमिट करावं लागेल, तुम्ही लगेच माघारी हॉस्पिटलला या. मग मी तेव्हा ना छोले भटुरे ऑर्डर केले होते. खरं सांगते मी एकच बाईट खाल्ली असेल, जास्त पण खाल्लं नव्हतं. एक बाईट खाल्ली आणि दुसरी बाईट खाते तोपर्यंत त्या दादांचा फोन आला. तर ह्या सिच्युएशनमध्ये मी हसू का रडू मला काय समजत नव्हतं. सकाळपासून काय सुद्धा खाल्लेलं नव्हतं, खरंच खूप भूक लागली होती. तर ऑपरेशनचे 6 ते 7 तास आधी ना डॉक्टर काय पण खायला नाही म्हणून सांगतात, पाणीसुद्धा प्यायचं नसतं. मग मी एक बाईट खाल्ली होती छोले भटुरेचे आणि पाणी पण पिली होती. म्हणून ना मला 6 ते 7 तास ॲडमिट करून घेतलं होतं डॉक्टरनी आणि सलाईन वगैरे चालूच होती आणि टेस्ट पण केले होते भरपूर. त्यानंतर 7 तास झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला ना मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. आणि जेव्हा मी ऑपरेशन थिएटरमध्ये गेले ना, खरंच जे ऑपरेशन थिएटरमधलं रूम होतं ना ते बघून मी इतकी घाबरले ना, परत अजून एकदा घाबरले आणि रडायलाच लागली मी तिथं. आणि जे मला नर्स घेऊन जात होते ना ते मला म्हणायचे तू घाबरू नको अजिबात, तुला काय समजणार नाही. पण मी ती ऑपरेशन थिएटरच बघून खूप घाबरली, कारण ना मधीच बेड होता आणि साईडनं असं मोठे मोठे लाईटनिंग होते ना, त्या लाईटनंच बघून मी खरंच खूप घाबरली. परत अजून एकदा रडायला लागली. तर मी ऑपरेशन करताना सुद्धा मी डॉक्टरांना सांगत होते की दमाने करा, हळूच करा, असं करा, तसं करा. मग डॉक्टरने मला तेव्हा इतकं जोराने ओरडलं होतं ना, मला ते अजून आठवते. खरंच खूप म्हणजे खूप घाबरली होती. तर असल्या सिच्युएशनमध्ये अजिबात घाबरायचं नाही, एकदम रिलॅक्स राहायचं, कारण आपल्याला कायसुद्धा जाणवत नाही. एनेस्थेसियाचं इंजेक्शन दिलेलं असतं, भूल चढलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला कायसुद्धा समजत नाही. मला पण कायसुद्धा समजलं नव्हतं. बट पण ना जेव्हा पोटामधून बाळाला बाहेर काढत होतं ना तेव्हा थोडंसं मला जाणवलं होतं, बट दुखलं वगैरे कायसुद्धा नव्हतं. तर असं सगळं झालं होतं माझ्यासोबत. आणि मी नॉर्मल डिलिव्हरीसाठी खरं सांगते खूप म्हणजे खूप प्रयत्न केला होता. मी खाली बसून फरशी पुसायची आणि पहाटे 5ला उठून एक्सरसाइज करायची. तेव्हा खूप म्हणजे खूप थंडी होती, असल्या थंडीमध्ये मी पहाटे 5ला उठून एक्सरसाइज करायची. खूप प्रयत्न केला मी माझी नॉर्मल डिलिव्हरी व्हावं, पण शेवटी जे व्हायचं असतं तेच होतं, आपल्या हातात काहीच नसतं. मस्त आपण किती प्रयत्न केलं तरी काय होत नसतं तसं.
तर माझ्यासोबत पण तसंच झालं, सी सेक्शनच झालं शेवटी. आणि असल्या सिच्युएशनमध्ये ना खरं सांगते फ्रेंड्स, अजिबात विचार करायचा नाही. जे डॉक्टर म्हणतात ना तेच ऐकायचं शांत डोक्याने, कारण ना आपण आपल्या बाळाच्या बाबतीत कोणतेही रिस्क घेऊ शकत नाही. म्हणून डॉक्टर जसं म्हणतात तसंच करावं लागतं. आणि काय काय डॉक्टरांचं कसं असतं, थोडं असलं ना तर ते वाढवून चाढवून सांगतात, म्हणून पुढचं पेशंट जे असतं ना ते घाबरून जातो. तर माझ्या बाबतीत तर तसंच काय झालं नाही, म्हणजे की जे रिपोर्टमध्ये होतं ना तेच डॉक्टरनी सांगितलं. कारण ना जे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत ना त्यांना पण आम्ही रिपोर्ट पाठवला, मग त्यांनी पण सांगितलं की लगेच ॲडमिट करा पायाला, कारण ना बाळापाशी जे पाणी आहे ना ते पूर्णच कमी झालेलं आहे आणि जी गर्भनाळ आहे ना त्याची पण लिमिट संपलेली आहे, म्हणून लगेच ॲडमिट करा, नाहीतर बाळाच्या जीवाला धोका असू शकतो. त्याच्यामुळे आम्ही काय विचार न करता जसं डॉक्टर म्हणतात तसंच केलं. तर तुम्ही पण असल्या सिच्युएशनमध्ये जास्त काही विचार करू नका, डॉक्टर जसं म्हणतात तसंच करा, कारण ना तुमच्यासोबत तुमच्या लहान बाळाचा पण जीव धोक्यात येऊ शकतो. त्याच्यामुळे ना असल्या बाबतीत अजिबात रिस्क घ्यायचं नाही, एवढंच मला सांगायचं होतं. तर माझ्यासोबत तर असं झालं बघा.